व सर्व शेतकरी बांधवांना हे शे सांगण्यासाठी आलो किंवा माझ्यासह छत्रपती संभाजीराजे आपल्या पाठीशी सर्व ताकदिनीशी आहेत हे जे आता नुकसान झाली याची याचा मोबदला लवकरात लवकर मिळावा यासाठी आम्ही आपल्या सोबत आहोत अगोदर देखील आपल्या कामारीमध्ये काही दुःखद घटना घडल्या त्यावेळेस दे देखील आम्ही आर्थिक मदती तसंच गव्हर्नमेंटच्या चे माध्यमातून चेक काढून देण्यापर्यंत आम्ही काम केलं आहे आपल्या गावातील अनेक काम आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे परंतु आज आपल्या गावात जी पूर परिस्थिती आली आहे आजची पूर परिस्थिती हे तीन टी एमशी साडेतीन टीएमसी एमशी आहे तर इथपर्यंत पाणी आहे ज्या वेळेस आपल्या भागाचे लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणतायत की बाबा तुमच्या गावात काहीच जाणार नाही टीएमपूर काय ते घालापूर जाईल परंतु आपला तुमच्या गावच्या माध्यमातून व सगळ्याच्या माध्यमातून आमदार साहेबांना आमची विनंती आहे साहेब दहा टी एमशी पाणी कुठपर्यंत थांबणार आहे एकदा सांगा कारण का दहा टी एमशी पाणी म्हणजे आज तुमच्या महादेव मंदिरापाशी दंडी लावलेली आहे हिरोच्या तिथंपर्यंत पाणी थांबणार आहे दहा टी एमशी पाणी म्हणजे कायमच राहणार आहे आणि ते दहा टीमची पाण्याचा आम्हाला काय फायदा आज जे सुपीक जमीन आहे जे हदगाव अहमदनगर तालुक्यातली जमीन आहे नांदेड जिल्ह्यात अशी जमीन कुठेही नाही आता आपल्या हजारो हेक्टर जमीन चालली या जमिनीचा आम्हाला मोबदला नको आहे आम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम जे शस्त्रकुंड विद्युत प्रकल्प आहे याला आमचा कायमस्वरूपी विरोध आहे शेतकरी बांधवांचा आहे आणि मजा तर ठामपणे सर्व ताकदीनिशी याला विरोध आहे मी कामारी पाठीशी त्या धरणाच्या विरोधात शंभर टक्के आहे आणि न होण्यासाठी जे काय लागेल ताकद ते ताकद आमच्यासह छत्रपती समाजाचा पाठिंबा घेऊन त्याच्या माध्यमातून आपण सगळ्या चौदा गावामध्ये जनजागृती करून यासाठी आवाज उचलून हे सस्त्रकूण विद्युत प्रकल्प कसा थांबवता येईल यासाठी आपण प्रयत्न करू आणि आमदार साहेबांना विनंती करूत कारण का सत्तेत आहेत तुम्ही बंधारे करा बंधारेचे सात झाले झालते सातशे नाही चौदा बंधारे करा एकवीस बंधारे करा बंधाराला आमचा अजिबात विरोध नाही आमचा विकासाला विरोध नाही परंतु ज्या वेळेस दहा टी सी पाणी साचून त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्ही पंचवीस मेगाहेट त्या ठिकाणी विद्युत प्रकल्प वगैरे करत असाल तर आमच्या शेतकऱ्याची माती व्हायली आमच्या शेतकऱ्याची माती करून जर तुम्ही आमच्या लोणी टाळवरच जर लोणी खात असाल तर कदापि आम्ही एक, एक शेतकरी पुत्र म्हणून आणि सर्व गावकऱ्याच्या वतीने आवाहन करतो की आम्ही आधी तुम्हाला खाऊ देणार नाही काही लोक राजकारण करत असतील त्याला राजकारण लकलाब परंतु राजकारण करण्याची हे वेळ नाही आताच राजकारण करत बसलो आपण हे विधायक करत बसलो हे त्या पक्षाचा हे या पक्षाचा येणाऱ्या काळामध्ये आपली पिढी आपल्याला नकुसक मुल्याशिवाय राहणार नाही जर आपण माणूसच हाऊ दाखवायचा असेल तर आपल्याला एकजुटीनं हे जोपर्यंत स्टे येणार नाही किंवा जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत आपण एकजुटीनं राहावं ज्यावेळेस तुमच्या गावची ग्रामपंचायत येईल ज्यावेळेस तुमच्या गावची जिल्हा परिषद येईल त्यावेळेस तुमचे तुम्ही राजकारण तुम्हाला राजकारणात शुभेच्छा तुम्ही राजकारण तिकडे चुलत घाला परंतु हे चौदा गाव उठणं म्हणजे सोपी गोष्ट नाही एखाद्या आमच्या गावामध्ये देशमुख आले नौक्याचे त्यांनी त्याशी अक्षरशः लढलेत अगोदर सांगितलं तुम्हाला ते पद्धत ते ते आपल्यावर येणार आहे काय आपल्या लढाईची वेळ येणार आहे आपल्या गावातले युवकांचे लग्न होणार नाहीत तुमच्या गावातील युवकाचं लग्न मोडलंय हे सर्वांना माहिती आहे आणि ते युवक देखील त्या साहेबातच कार्यकर्ता होता तर युवकाने गेलं पाहिजे साहेब माझं लग्नाचं कसं तुमच्या गावातले त्याशी आमच्या गावात आले तर बात्तर पोरं वगैरे लग्नाच्या म्हणून कळाले या लग्ना यायचं कसं हा विचारण्यासाठी आपण प्रयत्न करावा आणि साहेबांना सांगावं येऊन साहेबांनी जिथे तिथे धरण संघर्ष समितीची बैठक असेल किंवा मिटिंग असेल त्या ठिकाणी त्यांनी यावं सांगावं की कसं धरण होणार नाही जसं मला कामाही जाणार नाही आम्ही सांगावलं की जर तुम्ही दहा टी एमसीचं साचणारं धरण जर करत असाल तर शंभर टक्के कामारी जाणार आम्ही आमचे देखील लिंक असते आमचे देखील ओळखी आहेत आम्ही नाशिकच्या ऑफिसला बोललोत मंत्री महोदयाच्या वजडीला बोललोत त्याचं म्हणजे जवळपास सगळं फायनल झालं याला मलिदा खायचा आहे यायचं अडकलं दुखणं कुठं माझ्या का याला शेतकऱ्याचं घेंदेन नाही किंवा तुमचं घेणद नाही ना मतदाराचं घेण नाही आत्ता त्याला याचा अडकळ त्यात टक्केवारीमध्ये त्याचं म्हणजे बारा हजार असेल का सात हजार कोटी असेल याच्यातलं जर दोन हजार टक्के धरलं तर आपल्याकडं अडीचशे ते पाचशे कोटी रुपये आलेत येणाऱ्या काळामध्ये पाच पन्नास कोटी शंभर कोटी टाकले पुन्हा आपण निवडून येऊ शकतो त्याचा भास असू शकतो परंतु पुन्हा ते निवडून बाबा त्या शुभेच्छा परंतु आमच्या शेतकऱ्याचे माती करून जर तुम्ही येऊ पाहत असाल तर शेतकरीच तुम्हाला ओळखी सोळ केल्याशिवाय राहणार नाही आणि कामावासींच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी सर्व ताकदीनीशी परमाई संभाजी ब्रिगेड स्वराज्य पक्ष ताकदीनिशी आहे एवढंच सांगतो आणि थांबतो जयदेव